आप देख रहे हैं Vidarbha ki Awaz, खबरों की हकीकत.
शेतातल्या विवादाची घटना आपण बऱ्याच वेळा बघितली गेली असेल. शेतातल्या घटना हा नेहमी कोणत्याही कोणत्या कारणामध्ये होतात. ज्या प्रकारे आजूबाजूच्या शेताला शेत लागून असल्याने काही लोक जे राहतात, जे पांदान राहते, त्या पांदानाच्या आजूबाजूला जे शेतकऱ्यांचे झगडे आहे, हे आम्ही पुऱ्या महाराष्ट्रात पाहिले आहे. मी आज सावनेर विधानसभा क्षेत्रातल्या चांपा गाव या जो पाटणसावंगीच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत येते. आपण बघू शकता की मी ज्या शेतामध्ये आहोत ते शेत आहे रवी ढोलेंचं.
गुरुवारच्या दिवशी रवी ढोलेला या शेतामध्ये आपण याच बाजूला आपण बघू शकता की ते शेताचा या पूर्ण रवी ढोलेच्या शेत आहे आणि जिथे रवी ढोलेला सायंकाळी सायंकाळी चार वाजता सायंकाळी चार वाजता मारहाण झालं बाजूच्या शेतातला रितेश लाडे आणि काही त्यांच्या लांडे आणि काही लोकांनी. ज्या प्रकारे या मारहाणीत हा शेत आपण बघू शकता प्रेक्षकांनो की हे शेत ते आहे जिथे रवी खा ढोलेला लांडे आणि रितेश लांडे आणि त्यांचे काही सहकारी लोकांनी त्यांना मारहाण केलं. मारहाणचं कारण होतं की एक पांद्याचा रस्ता होता आणि त्या पांद्याच्या रस्त्याच्या बाजूला ज्या प्रकारे त्यांचे शेत आहे त्या शेतामधले काही बैल होते, त्या बैलांना पाणी पाजण्याचं यामध्ये काही वेगळ्या वेगळ्या प्रकाराच्या माध्यमातून शेताच्या शेतामध्ये का आला असं त्यांनी म्हटलं आणि हा सुनिश्चित झगडा होता का हा एक प्रश्न निर्माण होतो. यावर संपूर्ण प्रश्नावर प्रश्नचिन्ह टाकायसाठी या संपूर्ण माहिती देण्यासाठी माझ्याबरोबर रवी ढोलेंचे भाऊ आहे अविनाश प्र प्रवीण ढोले. प्रवीणजी, काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
मी त्या दिवशी नागपूरला होतो सर. आणि माझ्या भावाचा मला फोन आला चार वीसला. मला म्हणे माझ्या भावाची मला खूप मारला म्हणे बाजूच्या म्हणजे माझ्या नितेश लांडे यांच्या बापाने आणि मला. तर मी म्हटलं तू आता कुठे आहे? तर माझी चालण्याची शक्ती नव्हती म्हणे, मला बेहोश पडलो आहे म्हणे वावरात. मी म्हटलं मी तर नागपूरला आहे. मी चार पाच सहकारी गावातून मुलांना फोन केला, त्यांनी ते त्यांना नेलं आणि माझे आतोभाऊ आहे त्यांची पत्नी आहे.
काय नेमकं कारण होतं?
नेमकं कारण त्यांचा माझा धुरा आहे, त्यांच्या धुऱ्याला तणनाशक माझा पारीवर धुरा आहे आणि तुम्ही पाहू पाहू शकता तो पूर्ण धुरा माझ्या शेतामध्ये आहे. त्या शेताला तो बाजूनं तणनाशक मारतात नेहमी. त्याला म्हणे माझा भाऊ की तू कशाला तणनाशक मारता, माझ्या पारी मी स्वतः टाकलेले आहे शेतामध्ये, तर तू कशाला तणनाशक मारता तिथे, तर मी शेत करत नाही आहे दादा. तर त्याला समजवण्याचा प्रयत्न केला तर तो म्हणत होता की माझ्या वडिलाला कशाला शिवा नेहमी नेहमी देता बा, तर माझ्या आणि तुमचं जमत नाही तर माझ्या पायावर तुम्ही शब्दावर लात कशाला देता. माझं म्हणण्याचा विचार त्यांना पहिला प्रश्न आहे की आमचं आणि तुमचं जमत नाही दादा, तर तुम्ही माझ्या धुऱ्यानं तुमची हद नसताना तुम्ही माझ्या शेताला लागून असलेलं शेत आहे, धुरा आहे, मी पारी टाकल्या स्वतःच्या सहखर्चानं टाकलेल्या पारी आहे, त्या त्याच्यावर तणनाशक मारण्याचा तुमचा अधिकार नाही आहे ना. तुला वाटते तर तू कंपाऊंड कर ना. आणि माझं राहिलं स्वतःचे वैयक्तिक टा टाका पाणी पाजण्याचा तुमचा अधिकार नाही, माझे स्वतःचे बैल बी तुम्हाला का पिण्याचा अधिकार आहे? चला ठीक आहे, तुझा बाप म्हणतो माझ्या भावाला का त्याला कंपाऊंड कर, कशाला कंपाऊंड करणार आम्ही?
या अगोदर बी काही असं प्रकार घडलेलं नाही याबद्दल?
हो, त्यांनी माझ्या शेतात एक दोन वर्षाच्या पहिले एक नाली मारली होती, ते नाली दिसत असेल तर कॅमेरा पलटा तिकडे, मी सांगतो ना पूर्ण. तिथे नाली मारली होती, तरीही त्यांना मारहाण केली होती. ते मी शेतात होतो. आता मी कसं आहे, मी दूर शेतात आता राहत नाही, माझं ऑपरेशन झालं आहे तेपासून एक वर्ष.
होऊन राहिलं माझं.
तर काय म्हणणार आपलं, काय म्हणणं आहे आपण यावर गुन्हा दाखल झाला आहे का?
मला हा गुन्हा दाखल झाला, कोणती कलम लावली मला ते सुनिश्चित करायची आहे त्या कलमानुसार आणि त्यांनाच अटक व्हायला पाहिजे, काऊन का त्यांचा छातीमध्ये ब्लडिंग जमा झालं होतं आणि पूर्ण ब्लडिंग काढतपर्यंत मी साडेचार वाजेपर्यंत सकाळी म्हणजे शुक्रवारच्या पहाटे सरी होतो मेवल.
माझ्या माझ्याबरोबर शेखर भड आहे जे त्यांचे साडभाऊ आहे. शेखरजी, आपल्याला ह्या संपूर्ण विषयावर माहिती आहे आणि या विषयावर आप पहिले मे मेयोला आणि मग जी एच हॉस्पिटलला ते भरती होते, त्याचे फुटेज बी आमच्याकडे आहे. तर हे दोनदा झालं आहे. पोलीस विभागाने फक्त तीनशे सात कलम लावलेली आहे. काय मागणी आहे आपली? तीनशे सव्वीस.
माझं मत असं आहे की शेताबाजूला शेत असल्यामुळं एक तर विवाद व्हायला नाही पाहिजे आणि ज्याचं पटत नाही त्या शेतामध्ये कोणी पाय पण नाही ठेवायला पाहिजे. जर ज्या माणसाचं आपल्याला पटत नाही, समजा पाय ठेवला तर हा वाद मारहाणीपर्यंत नको व्हायला होता. फक्त तोंडाने बोलल्यानंतर आपल्या आपसामध्ये समजून घ्यायचं होतं आणि परत जीवे मारण्याची धमकी देण्यापर्यंत हे जेव्हा बोलतात ते हे शेतकरी हे म्हणजे मारहाणीचे शेतकरी आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्याला मारहाण झालं आणि ते पण शेतकरीच आहे, पण त्या माध्यमातून हे सांगा मला की या अगोदर बी काही झगडा झाला आणि किती पर्सेंट त्यांना मारहाण झाली आहे?
याआधी पण भरपूर मार होता. आम्हीच त्यांना हॉस्पिटलपर्यंत, नातेवाईक असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं. गावाचे लोक होते, काही सरपंच पण होते, गावाचे सरपंचांनी पण मदत केली. पण यामध्ये त्या माणसालाच नेहमी नेहमी मारण्यात येते. तर हा विषय असा होते की त्या मान तो माणूस एकालाही मारत नाही, पण हेच लोक मारहाण करतात. आणि पोलीस स्टेशन याच्यावर काय गुन्हा दाखल करतो याच्याशी आपल्याला खूप मोठी अशी हे आहे, गंभीर म्हणजे बाब आहे, शोकांतिका आहे ते. त्या पोलीस स्टेशननी याच्यामध्ये सज्ज व्हायला पाहिजे. पोलीस स्टेशननी याच्यामध्ये गंभीर असे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे. कारण शेतकरी हा शेतकरीच असतो, सगळ्यांना एकमेकाशी काम असते. सगळ्यात मोठी हे बाब आहे.
एक भावनेच्या दृष्टिकोनाने एक सामान्य नागरिकांनी शेतकरी शेतकऱ्यावर मारहाण केलं तर हे किती महाराष्ट्राला किती वाईट हे एक बातमी आहे. आणि कारण शेतकरी शेतकरी हे भाऊ भाऊ आहे आणि एकामेकाला मारहाण करणं हे बरोबर नाही आहे.
हे बरोबर तर उगीचच नाही, कारण शेतकऱ्याला हे पसंत नाही. मारहाणीपर्यंत जर उद्या रात्रीच्या वेळेस एखाद्यावर प्रसंग आला तर कोण एकमेकाला मदत करेल, हे सगळ्यात मोठी बाब आहे. उद्या निसर्गावर शेती आहे अवलंबून, आपण शेती करतो, पण एखाद्याला सा सर्पदंश झाला, सर्पदंश झाल्यावर कोणी बाजूचाच शेतकरी एकमेकाला मदत करेल ना. मग ह्या मदतीची भावना, सूडभावना ठेवून तुम्ही जर एकमेकावर जर असा प्राणघाती हल्ला करून मारहाण करत असाल तर या शेतकऱ्याला हे खूप शोकांतिकेची बाब आहे. याच्यावर सगळं गंभीरतेनं पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन प्रशासनानं पण यांनी गंभीरतेनं यांच्यावर दाद द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे व्यक्तिगत.
बघू शकता की ज्या प्रकारे ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मारहाण केला आणि हे संपूर्ण प्रकार, हे संपूर्ण घटना हे पाटणसावंगी ग्रामपंचायत अंतर्गत येणारा चांपा या गावी आहे. हे शेत आहे रवी ढोलेंचा. आणि या माध्यमातून आपण या संपूर्ण प्रकारात या प्रकारे ज्या प्रकारे आम्ही या बातम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण एक शेतकरी हा महाराष्ट्रातले शेतकरी हे एक चांगले शेतकरी म्हणून ओळखला जातो आणि कुठेतरी आपण शेतकरी असल्यामुळे एकामेका शेतकऱ्यांची जोपासना करा, एकामेका शेतकऱ्यांना मित्र करा, कारण मित्र हे शेतकरीच राहतात, कारण शेतकरी ह्या जीवनामधला सर्वात मोठा एक अंग आहे, एक शेतकरी सर्वात मोठा एक महत्त्वाचा हा भाग आहे. आपण आता काही वेळानंतर मी आपल्याला रवी ढोलेशी बोलूया. कट करतो.
ढोले सर.